धन्यवाद. माझ्या कामाचं इतकं परफेक्ट प्रेझेंटेशन आजपर्यंत कोणी केलं नाही. Thank you. नमस्कार. मराठी भाषेच्या उगमापासून महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपर्यंतचा प्रवास मांडणारे डॉक्टर सदानंद मोरे लिखित मराठीची नगरी आणि सकाळ प्रकाशनने प्रकाशित केलेल्या या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात आपल्या सर्वांचे स्वागत. आजचे प्रमुख पाहुणे संत साहित्याचे अभ्यासक, मराठी भाषा संवर्धन समितीचे माजी अध्यक्ष, साहित्य अकादमीचे सदस्य आणि लेखक डॉक्टर दिलीप धोंडगे, मराठी भाषा विभाग प्रमुख फर्ग्युसन महाविद्यालय डॉक्टर रुपाली शिंदे, प्रमुख रा राज्यशास्त्र विभाग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, इतिहास संशोधक लेखक डॉक्टर प्रकाश पवार. सरांचे राजमाता जिजाऊ हे पुस्तक सकाळ प्रकाशनकडून दोन हजार तेवीसमध्ये प्रकाशित झालं आणि वाचकांचा पुस्तकाला अजूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. लवकरच सरांचे <laughs> छत्रपती शिवाजी महाराजांचे पुस्तक प्रकाशित होणार आहे. संत श्री तुकाराम महाराज संतपीठाच्या संचालिका डॉक्टर स्वाती मुळे आणि संतपीठाचे संचालक श्री युक्त महाराज राजू ढोरे यांच्यामुळे संतपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याबद्दल संतपीठाचे अध्यक्ष आणि संचालकांचे आभार. असे नामांकित व्यक्तिमत्वांचे व्यासपीठ या कार्यक्रमाला लाभले आहे. डॉक्टर सदानंद मोरे सरांची सकाळ प्रकाशनाने पंधरा पुस्तके प्रकाशित केली आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. महाराष्ट्र विश्वरूप दर्शन करून देणारा लेखक म्हणून डॉक्टर राजा दीक्षित सरांनी मोरे सरांचा गौरव केला. प्रसिद्ध इतिहासकार रामचंद्र गुहा यांच्या शब्दात असं म्हणतात त्यांच्या शब्दात असं म्हणतात की I wonder if there is indeed a Bengali Sadanand More with comparable intelligence, energy and erudition, म्हणजे विद्वत्ता. हे पंधरावे पुस्तक प्रकाशित करताना विशेष आनंद होतो. सकाळने नाईन्टी टू इयर्स यशस्वीरित्यपणे पूर्ण करून त्र्याण्णव्या वर्षात पदार्पण केले आहे. एक माध्यम समूह इतका काळ सेवेत राहतो त्याचे कारण आमची नाळ मातीशी, इथल्या माणसांशी जोडली आहे. लाखो कोटी माण लोकांशी असलेला आमचा संवाद आम्हाला वैचारिकरित्या श्रीमंत आणि कृतिशील करत आहे. सकाळ माध्यम समूहाचा सकाळ प्रकाशन विभाग अशाच पद्धतीने कार्यरत असून गेल्या दशकापासून आम्ही हजार पुस्तके प्रकाशित केली आहेत, पस्तीस लाखहून अधिक पुस्तके वितरित केली आहेत.
विविध विषयांवरील पुस्तके अशी जगणं समृद्ध करणारी पुस्तक पुस्तके आम्ही प्रकाशित केली आहेत. मागील दोन वर्षात एनिवन can publish या उपक्रमात अंतर्गत लेखक आणि वाचक यांना जोडण्याचा यशस्वी प्रयत्न सकाळ प्रकाशनने केला. लेखकांना प्रेरणा देत पुस्तक प्रकाशन सुलभ बनवण्याचा हा उपक्रम आहे. यामध्ये दोनशेहून अधिक नवोदित लेखकांची पुस्तके यशस्वीरित्या प्रकाशित केली आहेत. एकंदरीतच साहित्य वाचनाविषयी प्रश्न निर्माण होत आहेत. यामुळे या उपक्रमाच्या माध्यमातून लेखकांना लिहिता कळणं, योग्यरित्या त्या त्यांचे साहित्य प्रकाशित करणं आणि वाचकांपर्यंत ते चांगल्या दर्जात पोचवणं ही आम्ही आमची जबाबदारी समजतो आणि असाच प्रयत्न पुढेही करत राहू. खरं तर अभय टिळक सर हे आमचे स्नेही आहेत. ह्यांच्याकडनं आम्हाला पदोपदी मार्गदर्शन होत असतं. त्यांनी आज सूत्रसंचालक होण्याचा भार स्वेच्छेने स्वीकारला. ते त्यांचे ते तसे मोठे अभ्यासक आहेत, अर्थशास्त्राचे पंडित आहेत. आळंदी देवस्थानाचे विश्वस्त म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. आपल्या मधुर वाणीने ते प्रवचन कीर्तन करतात. तो त्यांचा मोठेपणा की त्यांनी स्वतःहून सूत्रसंचालन करतो आणि संकोच नसावा असं सांगावे. आमचे भाग्य म्हणून आम्ही नतमस्तक होऊन त्यांची विनंती स्वीकारली. सरांनी भेट स्वतःचा उल्लेख नाही केला, but I would like to take the opportunity ही आमची आमच्याकडून एक प्रेमाची भेट सरांनी स्वीकार करावी. या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या आपल्याला या सर्व मान्यवरांचे विचार ऐकण्याची संधी मिळणार आहे. सकाळच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.